केंद्रीय निवडणूक आयोगानं आयोजित केलेली राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची दोन दिवसीय बैठक आज नवी दिल्लीतल्या द्वारका इथं भारत लोकशाही आणि निवडणूक व्यवस्थापन आंतरराष्ट्रीय संस्थेत आजपासून सुरू झाली. निवडणूक आयुक्त डॉक्टर सुखबीर सिंग संधू आणि डॉक्टर विवेक जोशी यांच्या उपस्थितीत मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद होत आहे. आज या बैठकीत मतदार यादी विशेष सखोल पुनर्तपासणी संबंधित विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. याच्या अभ्यासासाठी सर्व राज्य केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची कार्यालयं कशाप्रकारे सज्ज आहेत याचं आज मूल्यांकन करण्यात आलं. आगामी निवडणुकांसाठी तयारी आणि मतदार याद्या अधिक अचूक आणि पारदर्शक करण्याच्या दिशेनं ही बैठक महत्त्वपूर्ण पाऊल मानलं जात आहे. बिहार विधानसभा निवडणुकांसाठी इंडिया आघाडीमध्ये कोण